आजची रेसिपी आहे छोट्या बटाट्यांची भाजी. तर एकदम स्मॉल छोटे छोटे बटाटे घेतलेत आणि भरपूर बटाटे आहेत. सिद्धी आणि संस्कार बटाटे सोलायचं काम करतायत. तर आई खिचडी बनवते, काहींना उपवास आहे आणि काहींना मस्त रस चपातीचा मेनू बनवलाय. तर आज आईच्या हातची बटाट्याची रेसिपी आहे. हे छोटे छोटे गोल बटाटे. तर
याला थोडं थोडं टोच मारून घ्यायची अशी, म्हणजे मग छान मग मसाला घुसवतो आतमध्ये, चव येते त्याला.
हां, आईच्या हातची बटाट्याची भाजी आहे. आई सांगते, पहा आई कशी करणार आहे ते. कशी करणार आहे बाई तू आता हे?
हे उकडून घेतली, याला आहे ना थोडी थोडी अशी टोच मारायची, म्हणजे आतमध्ये मसाला जातो त्याच्यामध्ये.
हम्म हां,
आणि मग याची कोथिंबीर, कढीपत्ता, खोबरं, लसूण, जिरी मोहरीची फोडणी द्यायची आणि त्याच्यामध्ये मग ती परतून घ्यायची.
तर आपण पाहूया आता आई कशी फोडणी करणार आहे ते. आणि खूप छान लागते ही बटाट्याची भाजी. आता मोहरी टाकली आहे,
एक जिरी,
आता जिरी, मस्त जिरीचा तडका दिलाय.
एकदम छान कढीपत्ता टाकायचा, असा कढीपत्त्याची फोडणी द्यायची.
आता यावर लसूण खोबरं,
लसूण खोबरं टाकलं आणि त्याच्यावर आता कांदा आणि टोमॅटोची पेस्ट केलेली ही पेस्ट टाकायची. पेस्ट,
आता यात चवीपुरतं मीठ घालून घेतलंय. कांदा टोमॅटोची ग्रेव्ही, लसूण खोबरं, जिरं मोहरी, कढीपत्ता आणि चवीपुरतं मीठ हे सर्व असं छान मिक्स करून घेतलंय. आणि बटाटे असे छोटे छोटे आकाराचे आहेत. आता एक चमचा हळद,
धना पावडर एक चमचा,
लाल तिखट,
मसाला, लाल मसाला आहे तिखट.
काय हा मग काय आलं? तू काय तुझा मोठा राजा आहे काय? काय
सुगंध सुटला या मसाल्याचा. हे काय आहे? थोडा एव्हरेस्ट मसाला टाकलाय आईने. आता यामध्ये गेलेत बटाटे.
काय चाललंय?
आणि यावर वरून टाकली कोथिंबीर.
त्या तोंड तोंड
हे छान मिक्स करून घेते. जर तुम्हाला सुकीच ठेवायची असेल तर पाच मिनटं झाकण ठेवून याला वाफ द्या आणि गॅस बंद करा. आणि ग्रेव्हीवाली करायची असेल तर त्याच्यामध्ये पाणी घालून उकळी घ्या. तर असं आईसोबत आज केली आपण मसाला बटाटा, एकदम छान आणि टेस्टी आहे. रस चपाती आणि या बटाट्याच्या भाजीचा मेनू आम्ही आज केलाय. तर भरपूर पाहुणे आहे घरामध्ये आणि खूप गडबड चालू आहे. तर पाहूया आपण पुढे काय काय होतंय ते. त्याच्यामध्ये बटाटा परतून झाल्यावर थोडंसं पाणी घालून घ्यायचंय आणि त्याला चांगली उकळी येऊ द्यायची. अशी मस्त
ते मसाला आतमध्ये गेला पाहिजे ते.
हां छान अशी रस्स्यावाली ही बटाटा भाजी झालेली आहे, बटाटा मसाला. तर आम्ही बनवली एक ग्रेव्हीवाली भाजी. थोडंसं पाणी घालून त्याला चांगली उकळी द्यायची आहे आणि त्यानंतर ही भाजी आपल्याला खाण्यासाठी आत्ता रेडी आहे. खूप छान होतो या पद्धतीने बटाटा. या प्रत्येक बटाट्याला असे टोचा मारून घेतलेले, जेणेकरून मसाला आत बटाट्यांमध्ये जातो. मी आले आहे गावी. हे आहे माझे पप्पा आणि ही माझी मम्मी.
तुम्ही जेवून घ्या.
आता मम्मीच्या हातचं मस्त आम्ही मेजवानी खातोय. छोट्या बहिणीला लावले कामाला, ती घासते भांडी आणि मी मस्त एन्जॉय करते. आता आम्ही मस्त रस चपाती बटाट्याची भाजी असं जेवण केलंय आईनी आणि आता आज आईच्या हातचं जेवण खायचंय. आणि मस्त बाजारातून असे गावरान आंबे आणलेत आम्हाला खायला. एकदम शेतातले आंबे आहेत हे.
हापूस.
हापूस, हा हापूस आंबा आहे आणि हे गावरान आहेत. तर आम्ही आल्यामुळं मस्त सकाळीच आई आणि बाबा बाजारात जाऊन घेऊन आलेत आमच्यासाठी. आणि बाजारात अशा मस्त हापूसच्या कैऱ्या आल्या होत्या ताज्या ताज्या, तर त्याही आम्ही घेऊन ठेवल्यात. आता गावी आहे तोपर्यंत मस्त सगळेजण मिळून आम्ही असे आंबे खाणार आहे. तर आता ते आता ठेवलेत पिकायला. सोबतच्या ना खूप साऱ्या आठवणी आहे. लहानपणी मामा रानातून दूध घेऊन यायचे आणि आई मस्त आम्हाला गरम गरम चहा चपाती द्यायची आणि आम्ही एकत्र खायचो. आणि जेव्हा मामा यायचे त्यानंतरच गरम गरम चपाती बनायची आणि आम्ही सगळे एकत्र खायचो. तर मामा, आम्हाला तुमची खरंच खूप आठवण येते, लहानपणीच्या आठवणी. तुम्हाला काय वाटतं?
त्याच्यामुळं क- मी आल्याशिवाय चहा चपाती तुम्हाला भेटत नव्हती.
तुमची बहीण आम्हाला देतच नव्हती.
देतच नव्हती. जेव्हा येईल दूध तेव्हा तुम्हाला चहा चपाती.
तर अशा खूप साऱ्या मजेशीर आठवणी आहे.
हा.
आम्ही आजही आलो तर मामाच्या मळ्यात जातो, मामांच्या घरी जातो, खूप आपलेपणा वाटतो आणि खूप मज्जा करतो आम्ही.
हम्म.
नेहमी गावाला आलो तर एक तरी राऊंड मामाच्या घरी असतोच आमचा.
चालूच असतंय.
हो, आणि मामा लोक पण आम्हाला आवर्जून बोलवतात.
लग्न कार्याला येतात तसे कावा येतात? लग्न कार्याला येतात तसे कावा येतात मग?
हो. <laughs>
असं होतंय ना, लग्नाशिवाय येणं होत नाही.
काय करणार आता, एकदा लग्न झाल्यावर जबाबदाऱ्या पडतात ना.
हा, कारणाने येते तसे कोण येतं मग?
तरी पण आजकाल असे मामा
तरी खरंच आजच्या जमान्यामध्ये कोण कोणाला असं जास्त विचारत नाही. आमचे सगळे मामा खूप छान आहे आणि आम्हाला खूप जीव लावतात. हे खरं तर आमचं नशीब आहे. सकाळी सकाळी आलेत मामा दूध घेऊन आणि रोज सकाळी मामा दूध घेऊन येतात मस्त.
हम्म.
आम्ही आलो का एक्स्ट्रा दूध असतं आणि मामाच्या मळ्यातला मेवाही मिळतो आम्हाला. आता एक दोन दिवसात गाई येणार आहे आणि मस्त चिकही आम्हाला भेटणार आहे. आम्ही वेटिंगवर आहे. मामा कधी येणार आहे गाई?
दोन तीन दिवसात.
हा, मग चिक घेऊन या आम्हाला लग्नापर्यंत.
तुम्हाला लग्नापर्यंत.
आम्ही एका लग्नाला आलोय म्हणून मामा सांगतात की हे लग्नापर्यंत गाय वेली जाणार आहे आणि मस्त दरवेळेस आल्यावर आम्हाला गाईचा चीक खायला मिळतो. अशी असते आमची गावची मज्जा.
<laughs> Bye bye.
Bye bye. अशा प्रकारे आईने बनवली एकदम टेस्टी अशी बटाट्याची भाजी. मामासोबतच्या काही आठवणी तुम्हाला शेअर केल्यात आणि खूप छान वाटलं मला हे. याला माहेर पण बोलतात. माहेरपणाची मजा ही कुठेही येत नसते, त्यामुळे प्रत्येक लेकीला दोन दिवस का होईना माहेरी जाऊशी वाटतं. तर हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.